बरोबर.
डायलिसिसचा एकही पेशंट वंचित राहता कामा नये. आणि जर पेशंटला कमी जास्त जर झालं तर संबंधित डीन, इथलचा CS, तुमच्या तिघावर 302चा गुन्हा मी पोलीस स्टेशनला बसून करून घेईल, ध्यानात ठेवा.
येस सर. सर. Sir. Sir. सर, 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 आपण नेहमीच मदत करणार आहे.
एकही पेशंट. हॅलो.
दादा, जय महाराज.
जय महाराज, जय महाराज. डेमन साहेब, ते तुम्हाला डायलिसिसचं सांगितलं होतं, काय केलं आपण?
डायलिसिसचा आता एक नवीन डायलिसिस मशीन खरेदी करण्यासाठी आज प्रस्ताव देतोय कलेक्टर ऑफिसला.
हा.
हो. नवीन
नाही, पण ते हे जे डायलिसिस आहे तर याचं तुम्हाला सांगतो की आपण शिफ्ट जास्त करा ना.
त्यासाठी डायलिसिस टेक्निशियन भरायची परमिशन मागितली सर.
हो, तर काहीतरी आपल्याला करणं लागेल ना दादा.
आयुक्त साहेबांना. हो ना, हो ना. ते आयुक्त साहेब आयुक्त साहेबांना परमिशन मागितली, ते परमिशन आली तर भरून टाकतो ते डायलिसिस.
हा, लोक मरायलेत ना. लगेच लगेच आजच्या आज बोला. आता एक पेशंट तुम्हाला सांगतो बिना डायलिसिस केलं नाही, त्याचा 8 दिवस झाले तर ते मेलं बिचार. मग त्या आयुक्तावर 302चा गुन्हा दाखल करायचा का आपण? हॅलो.
भरतो भरतो दादा.
भरतो नाही हो, ताबडतोब जी शिफ्ट आपण 2 शिफ्ट करतो तर त्या 3 शिफ्ट करा.
हो. हो हो.
म्हणजे डायलिसिस पासून लोक तुम्हाला सांगतो, आता तुम्हाला कल्पना आहे, रक्त बदललं तर ते वाचतील.
मला कल्पना आहे. हो हो.
करा ताबडतोब.
डायलिसिस टेक्निशियन भरतो आज.
हा, बरोबर हो.
4 दिवसात भरतो.
Morning sir.
Good morning CS साहेब.
Sir. सर.
त्या दिवशी आपण डीपीडीसी मध्ये मीटिंग मध्ये सांगितलं की ताबडतोब डायलिसिस 2 शिफ्ट आहे तर 3 शिफ्ट करायच्या.
हो. हो सर, हो सर.
बरोबर आहे. अजूनही चालू झालं नाही.
बरोबर.
सकाळी एक पेशंट दगावला.
सर.
आता परिस्थिती अशी आहे की आपल्या कळमनुरीचं सेंटर सुद्धा चालू झालं नाही.
सर, मी कळमनुरीसाठी त्या एजन्सीलाच पत्र लिहिलं की काळ्या यादीत टाकतो म्हणून. तर ते
आता तुम्हाला सांगतो, ताबडतोब जर त्याच्याच्यानं होत असेल तर ठीक आहे. आणि आता डीन सांगितलं की आयुक्ताकडे आम्ही परमिशन मागतोय, परमिशन देत नाही.
सर. बरोबर.
डायलिसिसचा एकही पेशंट वंचित राहता कामा नये. आणि जर पेशंटला कमी जास्त जर झालं तर संबंधित डीन, इथलचा CS, तुमच्या तिघावर 302चा गुन्हा मी पोलीस स्टेशनला बसून करून घेईल, ध्यानात ठेवा.
येस सर. सर. Sir. Sir. सर, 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 आपण नेहमीच मदत करणार आहे.
एकही पेशंट अहो आता पेशंट एक डायलिसिस पेशंट दगावला, किती पद योग्य हो?
सर, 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 मी कळमनुरीच्या लगेच सर स्वतः व्हिजिट दिल्या सर दोन वेळा. तर त्यांनी मला असं सांगितलं की त्या याच्या
ताबडतोब. अहो एवढं कर्तव्य दक्ष प्रकाश आबिटकर आपले आरोग्यमंत्री काम करतायत.
Yes sir, yes sir, yes sir.
हा, महाराष्ट्र शासनाच्या एवढ्या योजना आहेत आणि आपण जर त्याच्यापासून जर गरीब लोकांना वंचित ठेवत असेल, त्या याच्यापासून जर तुम्हाला सांगतो पेशंट दगावत असतील तर किती पद योग्य आहे?
Sir, sir. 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 Sir, sir.
आता डीपीडीसी होऊनही 5-6 दिवस झाले ना.
Sir. Sir, sir, मी हो हो sir, yes sir, yes sir, yes sir.
त्याला लगेच ऍक्शन घ्या.